सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय बारावा, श्लोक सतरा. यो न रुष्यति न द्वेषी न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान् यः स मे प्रिया. जो आत्मलाभासारिखे गोमटे काहीची न देखे म्हणून भोग विशेखे हरिखे जेना. आपणची विश्व झाला तरी भेदभावो सहजची गेला म्हणून द्वेषू ठेला जया पुरुषा. पै आपुले जे साचे ते कल्पांतीही न वचे हे जाणोनी गताचे न शोची जो. आणि जया परवते काही नाही ते आपण पेची आपुल्या ठाई जाहला या लागी जो काही आकांक्षीना. ओ खटे का गोमटे हे काहीची तया नुमटे रात्रिंदिवस न घटे सूर्यासी जेवी. ऐसा बोधूची केवळू जो होऊनी असे निखळू त्याहिवरी भजनशीळू माझी ठाई. तरी तयायसे दुसरे आम्हा पडियंते सोयरे नाही गासा चुकारे तुझी आण. श्रीराम श्रीराम श्रीराम. जो आत्मस्वरूप प्राप्तीसारखे काहीच उत्तम मानित नाही आणि म्हणून ज्याला कोणत्याही विषयोपभोगापासून आनंद होत नाही, मीच सर्व विश्व आहे या ज्ञानाने सहजच भेदभाव नष्ट झाल्यामुळे ज्या पुरुषामध्ये द्वेष उरलेला नाही, आपले जे खरे खरे तत्व आहे ते कल्पांतीही नष्ट व्हावयाचे नाही या विश्वासाने जो झाल्या गेल्या लौकिक गोष्टीचा शोक करीत नाही आणि ज्या वस्तूपेक्षा अधिक असे काहीच नाही ती आत्मस्वरूपी वस्तू आपल्याच ठाई लाभल्यामुळे जो कशाचीही इच्छा करीत नाही, अशी जशी सूर्याला रात्रंदिवस ही काहीच घडून येत नाहीत तसाच चांगले व वाईट हा भेद ज्याला कधीच भासमान होत नाही असा जो प्रत्यक्ष ज्ञानमूर्तीच बनला आहे आणि तशातही जो माझा प्रेमळ भक्त आहे त्या भक्तासारखे आम्हाला दुसरे काहीच प्रिय नाही. तुझी शपथ, हे सर्व मी खरे खरे सांगत आहे. श्रीराम श्रीराम श्रीराम.